सध्या जालना जिल्ह्यात व शहरात काँग्रेसला चांगले दिवस येण्याची शक्यता खुद्द काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनी दिनांक एकोणतीस ऑक्टोबर रोजी जालना येथे अब्दुल रशीद पहेलवान यांचा पक्षप्रवेश सोहळ्याच्या वेळी बोलून दाखवले आहे. कारण जे पक्षातून गेले ते गेले आणि त्यांच्या जाण्याने मला व माझ्या पक्षाला चांगले कार्यकर्ते, चांगले मित्र या जालना शहरामध्ये मिळाले आहे. त्यामुळे जालन्यात नक्कीच काँग्रेसला चांगले दिवस आले असल्याचे सुद्धा मला पाहायला मिळाले आहे, असे स्तुतीसुमन हर्षवर्धन सपकाळ यांनी जालना येथे पक्षप्रवेश सोहळ्याच्या वेळी उधळले आहे. कारण अब्दुल रशीद पहेलवान ही जालन्यातील एक नामचीन हस्ती आहे. त्यांच्या या काँग्रेस पक्ष प्रवेश सोहळ्याने सर्वच राजकीय पक्षांनी धास्ती घेतली आहे. कारण अब्दुल रशीद पहेलवान यांच्या मागे सर्व जाती धर्मांचे व व्यापारी वर्गातील लोक उभे राहतात. त्यामुळे काँग्रेसला खरंच सुगीचे दिवस आल्याचे जालन्यात पाहायला मिळाले आहे. आता याचे परिणाम येत्या निवडणुकीमध्ये कसे होतात हे सुद्धा पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. तर यावेळी अब्दुल रशीद पहेलवान यांनी सुद्धा आपले मत व्यक्त करत जे स्वतःला जलसम्राट म्हणतात त्यांनी जालना शहरासाठी काहीच केलेले नाही. यावेळी काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ तसेच काँग्रेसमध्ये प्रवेश घेणारे अब्दुल रशीद पहेलवान यांनी त्यांच्या भावना प्रसारमाध्यमांना बोलताना दिल्या आहेत. प्रबंधभूमी महाराष्ट्र न्यूजसाठी प्रतिनिधी सुनील भारती, जालना.
गेल्या तीन दिवसांपासून काँग्रेसमध्ये फार मोठ्या प्रमाणावर पक्षप्रवेश सोहळे संपन्न होत आहे आणि हे पक्षप्रवेश म्हणजे येणाऱ्या महाराष्ट्राच्या राजकारणाची नांदी यातून स्पष्ट स्वरूपामध्ये दिसत आहे. महाराष्ट्रात काँग्रेसमध्ये येण्याकरता चौदा पगड जातीचे सर्व लोक जे आहेत हे अत्यंत मोठ्या प्रमाणावर इच्छुक आहेत आणि काँग्रेसमध्ये जुने जाणते सक्षम आणि नव्या दमाचे अनेक कार्यकर्ते काँग्रेसमध्ये येत आहेत. याचा अर्थ स्पष्ट आहे की महाराष्ट्राचं वारं फिरलेलं आहे आणि काँग्रेसमध्ये लोक येत आहात. याचा अर्थ जो आहे काँग्रेसचं भवितव्य अत्यंत उज्ज्वल आहे. काँग्रेसच्या विचाराच्या अनुषंगानं काँग्रेसमध्ये लोक प्रवेश घेत आहेत. राहुल गांधी सारखं सक्षम नेतृत्व आणि महाराष्ट्रामध्ये काँग्रेस पक्षच हा महायुतीला धडक देऊ शकतो, महायुतीला शी संघर्ष करू शकतो, या संदर्भात लोकांना मोठ्या प्रमाणात विश्वास निर्माण झाल्यामुळे काँग्रेस पक्षात कार्यकर्ते आणि नेते हे
पक्ष प्रवेश करने के बाद में माहौल आपको आपके सामने नजारा है कि लोगों में एक नया जोश है और लोग लोगों में एक खुशी की लहर है और ऐसा लोग लग रहा है शहर में कि एक नया समीकरण बनेगा और कांग्रेस पूरी ताकत से उभरेंगी शहर के अंदर. जो पहले जो ताकत में जो कुछ थोड़ी कमजोरी थी उसको भी अपन पूरी दुरुस्त करने की कोशिश करेंगे.
कितने कार्यकर्ताओं ने प्रवेश?
अभी अभी कैसा है, कार्यकर्ता जब आने वाले सभी कार्यकर्ता है हमारे यहाँ पर बहुत संख्या में. हमारा कैसा है सिस्टम हमारे पास जो तो अब नया नया मामला है तो उनके नाम लेना लोग जमा नहीं. अब जैसा हमारे नगर उपनगर अध्यक्ष हमारे रहीम, उन्होंने प्रवेश लिया है, और फारूक तुंडी वाले जो नगर सेवक उन्होंने लिया है, मुजीब नगर सेवक उसने नजीब नजीब सर उसने लिए है. उसके बाद में माजी नगर सेवक हमारे अकबर खान साहब उन्होंने लिए, हमारे नईम ने लिए, हमारे नदी में बहुत सारे यानी तुम्हारे हमारे लाहने जी है, ऐसे बहुत सारे लोग हमारे जिन्होंने लिए.
क्या रणनीति रहेगी चुनाव में?
रणनीति में रहेंगी कि भाई हम हमारे जो ऊपर के हमारे जो वरिष्ठ है वो बैठ के राष्ट्रवादी उद्धव ठाकरे गट और हमारी समीकरण बनेगा और युति समान पूर्वक सबको इज्जत के बरोबर सबको सीट दी जाएंगी और सब मिलकर साथ में इलेक्शन लड़ेंगे. और आने वाला महापौर हमको पूरी उम्मीद है कि आने वाला महापौर पहला यहाँ कांग्रेस करेंगे और कांग्रेस में खास करके यहाँ व्यापारी वर्ग में से जो तो आने वाला महापौर रहेगा, ये हम वरिष्ठों को ये बात समझा कर ये बात को मनवाएंगे हम. और यहाँ पर कैसा है कि यहाँ पर सोशल इंजीनियरिंग वाला उपनगर यहाँ का महापौर होना चाहिए जिसको सारा ज्ञान हो और इस इस ज्ञान के अंदर यहाँ के मारवाड़ी समाज के अंदर व्यापारी वर्ग के अंदर ये बहुत अच्छी वो है कि इस शहर को डेवलप करेंगे. जैसा हमारे टाइम पे मानिक चंद बोथरा जी नगर अध्यक्ष थे, उन्होंने जो काम किया आज उसको रिपेयर नहीं कर सकते और सिर्फ झूठे बातें, पानी लाए, जल सम्राट, ये सब फजूल बातें जी. तो अब रहा मसला कोई आ रहा कोई जा रहा है चलते रहेगा. कांग्रेस इतनी मजबूत है, आज उससे ज्यादा मजबूत कांग्रेस आपको नजर आएंगी आने वाले नगर पालिका के इलेक्शन में.
ताज्या व महत्त्वाच्या बातम्या बघण्यासाठी प्ले स्टोअरवर जा, PrabandhBhumi ॲप डाउनलोड करा व या धावपळीच्या जीवनात अपडेट रहा.